आता अगदी रेस्टॉरंटसारखा सेम टू सेम मसाला पापड आपण घरी बनवू शकतो. आज आपण मसाला पापड अगदी रेस्टॉरंट स्टाईल करणार आहोत. नमस्कार, वैशाली इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मसाला पापडासाठी मी इथे मोठ्या आकाराचा उडदाचा पापड घेतलेला आहे. टॉपिंगसाठी आपण आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण काकडी, कैरी हे देखील घालू शकतो, पण जनरल रेस्टॉरंटमध्ये कांदा टोमॅटोचं टॉपिंग असतं. थोडासा लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ. आता आपण पापड भाजणार आहोत. तवा चांगला गरम केलेला आहे, त्याच्यावर मी थोडंसं तेल घातलेलं आहे. याच्यावर आपण पापड भाजणार आहोत, त्याच्यामुळे तो सगळीकडून सारखा भाजला जातो आणि पापड अगदी सेम तसाच्या तसा राहतो, अजिबात वाकडा होत नाही, त्याचे काठ वाकडे होत नाहीत. तवा मात्र चांगला गरम करून घ्यायचा. पावभाजीच्या मॅशरने मी असं सगळीकडून दाब देऊन व्यवस्थित भाजून घेणार आहे. थोडासा भाजला की उलटून परत आपण अशा पद्धतीने भाजणार आहोत, म्हणजे तो अजिबात वाकडा होत नाही, तुटत पण नाही. आणि अशा पद्धतीने जर आपण पापड भाजला की तो खूप वेळ कुरकुरीत राहतो, मऊ पडत नाही. आणि तेलही थोडंसं लागतं. आता पापड भाजलेला आहे छान, अजिबात कुठेही वाकडा झालेला नाही आहे तो. आता गार झाल्यावर मी एका प्लेटमध्ये पापड घेतलेला आहे. वर आता आपण टॉपिंग टाकूया. सगळीकडे व्यवस्थित आता मी हे कडेकडेपर्यंत असं टॉपिंग टाकून घेते.
चिमूटभर चाट मसाला अशा पद्धतीने मी सगळीकडे घातलेला आहे. चमच्याने तो एकाच ठिकाणी पडतो म्हणून मी अशा पद्धतीने चिमूट घेऊन मी सगळीकडे पसरवून घातलेला आहे. तिखटही मी घातलेला आहे आणि बारीक शेव. आणि अशा पद्धतीने आपला अगदी विकतसारखा हॉटेलमध्ये मिळतो तसा मसाला पापड तयार झालेला आहे. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.